आम्ही विकास केला कामं केली परंतु त्या कामाला केंद्राची जोड पाहिजे अजूनही रेल्वेचं मतं घेतात लाखांनी शिवसेनेचे एकेकाळचे एक सहकारी भोर वेला मुळशीचे मागचे उमेदवार कुलदीप कोंडे देशमुख यांनी आज शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांची ताकद त्या पट्ट्यामध्ये किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ती किमया विजयराव शिवसेनेनी केलेली आहे त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद विरोधक कसा असावा लागतो ते ह्यांच्याकडे बघून आपण शिका आणि मित्रपट कसा असा आणि मित्रपट कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल पण मैत्रीला अंतर पडून देत नाही अशा पद्धतीचं काम विजय बापू शिवतऱ्यांचं आहे देवेंद्र फडणवीसांच्या साक्षीनं या मतदारसंघातल्या भाजपच्या नेतेगणांना विनंती आहे की कुठंही आपण कमी पडण्याचं काम करता कामा नये आम्ही पण इतर भागात कमी पडण्याचं काम करणार नाही शिवसेना पण करणार नाही आरपीआय करणार नाही रासपा करणार नाही आपली आता एक चांगल्या पद्धतीनं युती लागून द्यायचं काम आपल्याला होऊन द्यायचं नाही आज देवेंद्रजींच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे एकनाथरावांच्या प्रयत्नामुळं एकनाथ विजय बापू शिवतेर